हे बघा शेतकरी बंधूंनो, आता ही ही शेती ना तुम्हाला नागवेलीची शेती दिसते. हे बघा, व्यवस्थित जर शेती केली ना नागवेलीची तर आपल्याला बराचसा फायदा होईल. हे बघा, आता तुम्हाला आहे ना नागवेलीची शेती दिसते. हे बघा, प्रत्येक वेली तुम्हाला दिसेल अशा. हे बघा आता. आणि शेतकरी बंधूंनो, तुम्ही आता ही शेती बघताय ना, हे म्हणजे विड्याचं पान. हे बघा, आता हे जबरदस्त पान आलेलं आहे याला. हे बघा, आता हे ना तोडणीच आलेले पान आहे. बघा, आता हे काही काही ठिकाणी ना तुम्हाला नेमके आता हे थोडे थोडे हे पानं पण थोडे काढासारखे झालेले. आणि हा हा एक पान जर विकला ना आपण तर हा एक पान जवळपास एक रुपयाला विकतो. बघा किती जबरदस्त शेती. आणि आपण ही शेवग्यावर पण करता येते, शेवरीवर पण करता येते. आणि याला मात्र आहे ना जास्तीत जास्त पाण्याची जास्त आवश्यक आवश्यकता लागते, म्हणजे पाणी जास्त लागतं आहे. आणि याला ऊन वारा याला जास्त सहन होत नाही. जास्त जास्त उन्हामध्ये सहज होतच नाही. कुठलं तरी आपल्याला याला आहे ना सावलीची गरज असते. आणि तुम्ही पण करू शकता ही शेती. हे बघा किती जबरदस्त शेती आहे बघा. हे म्हणजे सगळं तोडणीच आलेले पान आहे. मित्र, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. हे बघा, आता प्रत्येक वेळी तुम्हाला अशा आपल्याला थोडं वातावरण खराब असल्यामुळं आपल्याला आहे ना व्हिडिओ चांगला दिसत नाही. पूर्ण वेलीच दिसतील तुम्हाला. हे बघा, प्रत्येक वेली प्रत्येक वेलीवर आहे ना जवळपास पंचवीस ते तीस पानं आहे सध्या. आता नेमकाच पावसाळा चालू झाला आहे. धन्यवाद.